समर्थ श्रीराम. भाग छप्पन. सांगली इथे विष्णुपंत नगरकर या नावाचे पोस्ट मास्तर होते. तिथे त्यांचं घरदार असून त्यांची परिस्थिती बऱ्यापैकी होती. विष्णुपंत आचरणाने सदाचारी होतेच, शिवाय ते मोठे भाविक होते. त्यांचं श्री शंकरावर विलक्षण प्रेम असे. रोज पहाटे उठून स्नान, संध्या, पार्थिव पूजा, शिवलीलामृताचं वाचन इत्यादी कार्यक्रम अनेक वर्षे फार निष्ठेने त्यांनी सांभाळले. शिवाय दिवसभर शिवाचं नाम सारखं चालूच असायचं. एकंदरीत कडक शिवभक्तांना शोभेल असं त्यांचं वागणं होतं. परंतु त्यांच्यात एक दोष होता, तो हा की ते विष्णू भक्तांना वैरी मानत. ते श्रीकृष्णाच्या लीलांची नेहमी चेष्टा करून त्याला कुत्सितपणे हसायचे आणि श्रीकृष्ण भक्तांची वाटेल ती निंदा करायचे. एके दिवशी पंत पूजेला बसले होते. पार्थिव पूजा वगैरे आटोपून त्यांनी ध्यान लावायला आरंभ केला. पण ध्यान लागण्याच्या ऐवजी ते एका खोल तंद्रीत गेले आणि त्यांना पुढील प्रकार दिसला. प्रकार असा होता, एका अरण्यामध्ये अत्यंत शांतता असून आजूबाजूला फुलाफळांनी भरलेले वृक्ष आणि लता आहेत. नं जवळच एक नदी संथपणे वाहत असून तिच्या एका तीरावर फार सुंदर शिवालय आहे. पंतांनी नदीमध्ये स्नान केलं आणि मंदिरात जाऊन श्री शंकराची पूजा करायला आरंभ केला. ओम हर हर महादेव असं म्हणून ते गंध लावू लागले. तो शंकराच्या पिंडीमधून एकदम महाराज प्रगट झाले. त्यांना पाहून पंत घाबरून गेले आणि हा कोण सिद्ध पुरुष आहे याचा स्वतःच्या मनाशीच विचार करू लागले. श्री महाराजांच्या पायात रत्नजडित खडावा, गळ्यामध्ये कंठी आणि तुळशीच्या माळा, अंगामध्ये भगवी कफनी, कपाळावर केशरी त्रिपुंड, एका हातामध्ये कुबडी, दुसऱ्या हातात तुळशीची माळ आणि मुखी रामनामाचा उच्चार चालू होता. त्यांनी पंतांच्याकडे फारच प्रेमाने पाहिलं आणि जय जय रघुवीर समर्थ असं म्हटलं. पंत पहिल्याने घाबरले खरे, पण महाराजांच्या प्रेमळ नजरेने त्यांना धीर आला आणि त्यांनी चरणावर मस्तक वंदन केलं आणि हात जोडून उभे राहिले. त्यावेळी महाराज त्यांना म्हणाले, अरे विष्णुपंत, तू शंकराचा मोठा भक्त आहेस हे चांगलं आहे, पण तू कृष्णाची निंदा का करतोस? श्री शंकर आणि श्रीकृष्ण एकाच परमात्म्याची दोन व्यक्त रूपे आहेत हे तुला माहीत नाही का? हरिहरांमध्ये भेद नाही असंच श्रुती आणि स्मृती सांगतात ना? तर आजपासून विष्णू भक्तांची निंदा करायचं तू सोडून दे. अशी निंदा करण्याने तुझ्या शिवाच्या उपासनेला कमीपणा येतो हे तुला समजत नाही. आजपासून तू रोज शाळीग्रामाची पूजा करीत जा. विष्णूचं पूजन केल्याने शिव खात्रीने प्रसन्न होईल याबद्दल संशय घेऊ नकोस.
महाराजांचं हे भाषण ऐकून पंतांच्या डोळ्यातून झरझर पाणी वाहू लागलं. श्री शंकराच्या पूजेसाठी आणलेल्या साहित्याने त्यांनी महाराजांची पूजा केली. त्यावेळी महाराजांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला आणि पुन्हा आपली भेट होईल असं सांगून ते गुप्त झाले. एवढं होतं तोवर विष्णुपंतांची तंद्री उतरली. ते भानावर आल्यानंतर दहा मिनिटं स्वस्थ बसले. श्री महाराजांच्या मूर्तीचा एवढा जोराचा ठसा त्यांच्या अंतःकरणावर उमटलेला होता की त्यांनी जरा डोळे मिटले तरी महाराजांचं ध्यान त्यांच्यासमोर उभे राही. दुसऱ्या दिवसापासून ते शाळीग्रामाची पूजा करू लागले आणि ध्यान श्री शंकराचं न करता महाराजांचंच करू लागले. असे काही दिवस गेल्यानंतर पुन्हा आपली भेट होईल या महाराजांच्या शब्दांची आठवण होऊन श्री महाराज आपल्याला भेटावेत असं त्यांना फार वाटू लागलं. पोशाखावरून वागण्यावरून महाराज रामदासी असावेत असा तर्क त्यांनी बांधला. त्याप्रमाणे सांगलीला जो कोणी साधू येईल त्याला पाहण्यासाठी पंत जाऊ लागले. नंतर ते सज्जनगडला, आळंदीलाही जाऊन आले. इतकं करून देखील जेव्हा महाराजांची भेट होईना तेव्हा ते फार अस्वस्थ झाले. श्री महाराजांच्या रूपाचं वर्णन करून तुम्ही असा असा सत्पुरुष कुठे पाहिलाय का हो, तुम्ही असं कोणी पाहिलाय का हो, असं आपल्या ओळखीच्या सर्व मंडळींना ते विचारू लागले. पंतांच्या मित्रांपैकी एक जण नुकताच पंढरपूरला जाऊन आलेला होता. महाराज एकादशीच्या निमित्ताने तेथे आलेले असल्याने त्याला त्यांचं दर्शन झालं होतं. म्हणून तो पंतांना म्हणाला, अहो पंत, तुम्ही वर्णन करताना तसा एक सत्पुरुष ज्यांचं नाव श्री गोंदवलेकर महाराज असं आहे, पंढरपूरला राम मंदिरात मी परवा पाहिलं त्यांना. तुमचं वर्णन त्यांना तंतोतंत लागू पडतं बघा. हे ऐकल्याबरोबर दुसरा काही विचार न करता विष्णुपंत सरळ गाडीत बसले आणि त्यांनी पंढरपूर गाठलं. प्रथम विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊन त्यांनी प्रार्थना केली की बा पांडुरंगा, सद्गुरूंना भेटण्यासाठी मोठ्या आशेने आलोय मी, तेव्हा माझी निराशा करू नकोस रे बाबा. इकडे महाराज आदल्या दिवशीच गोंदवलेला परत जाणार होते. गाड्या जुंपून सर्व तयारी देखील झाली होती. इतक्यात एक बाई आपल्या तीन वर्षांच्या मुलीला बरोबर घेऊन दर्शनाला आली. त्या बाईला प्रसादाचा नारळ दिल्यानंतर श्री महाराज त्या मुलीला सहज म्हणाले, बाळ, मी आज गोंदवल्याला जाऊ का नको? मुलगी म्हणाली, नको नको, आज नको. लगेच सगळा बेत फिरला आणि महाराज राहिले. तिकडे विष्णुपंत विठ्ठलाचं दर्शन घेऊन राम मंदिराचा शोध करत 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 निघाले आणि पत्ता मिळून ते मंदिरामध्ये आले. तेव्हा महाराज कमरेवर हात ठेवून जणू काही कोणाची वाट पाहत असावेत असे उभे होते. पंतांनी महाराजांना पाहिल्याबरोबर ओळखलं, कारण हुबेहूब तेच ते तंद्रीत असलेलं ध्यान. पंतांना त्यावेळी काही सुचेना. त्यांच्या डोळ्यांना पाणी येऊ लागलं, गात्र विकल होऊन गेली.
महाराज पुढे झाले, त्यांनी पंतांना पोटाशी धरलं. महाराज एवढंच म्हणाले, शाळीग्रामाची पूजा चालू आहे ना? पंतांनी मानेनेच हो म्हटलं. महाराजांनी त्यांना दोन दिवस ठेवून घेतलं. पंतांनी अनुग्रह मागितला तेव्हा सर्व लोकांपाशी त्यांची मोठी स्तुती करून महाराजांनी त्यांना रामनामच दिलं. श्री शंकराला अत्यंत प्रिय असलेलं रामनामच आपण घ्यावं असं महाराज म्हणाले. श्रीराम समर्थ श्रीराम.